नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळे सालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत सन्मान जीवनाचा. बालपणी आपल्या काना मनाला सुखदायक वाटणारी आजीची गोष्ट ही आपली संपत्ती वाटत असे. आजीला खूप माहिती असे, पण ती ते हातचे राखून देत असे. अशीच एक गोष्ट, हे जग कधी बुडणार आहे ते आपणास माहीत असल्याचे आजीने सांगितले. मुलांनी गलका केला आणि विचारले, कधी कधी नक्की कधी, परीक्षेपूर्वी की नंतर, दसऱ्यानंतर की दिवाळीपूर्वी? आजी म्हणाली, तारीख सांगता येणार नाही, पण एक खूण सांगता येईल. मुलांनी कोलाहल केला, सांग आजी सांग. आजीने रहस्यस्फोट केला, ज्या दिवशी माणसांच्या नजरेला थांबलेली, बसलेली, झोपलेली मुंगी पडेल तेव्हा. आळसावलेली मुंगी हेच जगबुडीचे पूर्वचिन्ह. मुलांची पांगापांग झाली. त्यांनी शोधाशोध केली, मुंग्यांचे थवे पाहिले, पण थांबलेली मुंगी कोठे दिसली नाही. या गोष्टीतून आजीला मुलांना काही सांगावयाचे होते, शिकवावयाचे होते. ते काय? मुंगीसारखा शून्यवत आणि नगण्य जीव अहोरात्र काहीतरी करीत असतो. या उलट ज्याच्या ठाई सर्व प्रकारच्या सामर्थ्याचा वास घडतो तो मानव मात्र आपल्या नाकर्तेपणाने या सर्व सामर्थ्याची प्रतारणा करतो. खरोखरच कळत नकळत असे काही घडत राहते. रात्रीची झोप, दुपारची विश्रांती, इकडच्या तिकडच्या गोष्टी, कोठेही घडणारे येणे जाणे, रेंगाळणे, नुसतेच बसून किंवा पडून राहणे, तीच ती वर्तमानपत्रे पुरती न वाचता वारंवार उलटत राहणे, इतरांच्या गुणदोषांविषयी बोलत राहणे, उगाचच हातघाईवर येऊन माहितीशिवाय एखादी बाजू मांडत राहणे, अशा व्यर्थ हालचालींच्या हिंदोळ्यांवर झोके खात जिणे पुढे सरकत राहते. शासकीय पातळीवरून मनुष्यबळ संवर्धन विभाग परिपत्रके काढत राहतो. जागोजाग व्यक्तित्व विकास शिबिरे चालत राहतात, पण मानवी गुण संपदेच्या व्यवस्थापनात व संवर्धनात माणसे अपयशी होतात. जवळचे धन उधळणारा वेडा मानला जातो, पण आयुष्य उधळणाऱ्यांना कोणी कधी कमी लेखत नाही. परमेश्वर किंवा कालपुरुष कितीही कनवाळू असला तरी गेला क्षण पुन्हा अनुभवण्याची संधी कोणाला देत नाही. ज्ञानेश्वरांना नाही, व्यासांनाही नाही, लिंकन किंवा न्यूटन यांनाही नाही. पण या थोरा मोठ्यांनी अशी अपेक्षा कधी व्यक्त केली नाही. आल्या क्षणाला ते सर्व सामर्थ्यानिशी आनंदाने सन्मुख झाले. अखंड धडपड, मनाच्या तडफडीने धडपड हेच त्यांचे ब्रीद वाक्य होते. लहानपणी गुरुजनांच्या आग्रहास्तव पाठ केलेली एक बोधपर इंग्लिश कविता आजही आठवते. The heights by great men reached and kept were not attained by sudden flight, but they, while their companions slept, were toiling upward in the night. कोणा एका शास्त्रज्ञाने सुमारे साडेतीन हजार प्रयोग फसले, पण तो थांबला नाही. पहाटेच्या प्रहरी प्रयोगशाळेचे दार उघडून तो कामाला लागत असे. कोणीतरी त्याला हिणवले, या वाया गेलेल्या प्रयोगांची करुण कहाणी जगाला कळली तर?
यावर तो म्हणाला, हेच प्रयोग पुन्हा कोणाला करावे लागणार नाहीत या कल्पनेने जग आनंदित होईल. मनोभावे केलेल्या प्रामाणिक प्रयत्नांच्या विफलतेतही सफलता असते. याच भावनेने समर्थांनी म्हटले असावे, यत्न तो देव जाणावा, पण यत्नाच्या वाटेत आळसाचे काटे नसावेत. उद्योगाचे घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी या सुभाषिताचे सार हेच नव्हे काय? डॉक्टर पु ग सहस्त्रबुद्धे आपल्या व्याख्यानातून विद्यार्थ्यांना वारंवार सांगत, जीवन हा एक करार आहे, तो मोडायचा नसतो. सरदार विंचूरकर मोहिमेवरून परत आल्यावर स्नान संध्या पुरी झाल्याशिवाय थेंबभर पाणी सुद्धा घेत नसत. उठल्याबरोबर डोळे चोळीत चहा घेणाऱ्यांना हा पीळ प्राप्त होणार कसा? अमेरिकेतील एका विद्यापीठात मोठ्या जिद्दीने पण काटकसरीने अभ्यास करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत, उगाच दौडायला माझ्याजवळ पैसा नाही आणि वेळही नाही. याची देही याची डोळा मला समोरची ग्रंथसंपदा हस्तगत आणि आत्मसात करावयाची आहे. या उत्कटतेनं समोरच्या क्षणाला जे सन्मुख होतील ते नियतीकडून सन्मानित झाल्याशिवाय राहणार नाहीत. धन्यवाद.